नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मुंड्याची उंची कमी जास्त कशी करायची हे अगदी सविस्तरपणे तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे मुंडा तुम्हाला टाईटही होणार नाही आणि लूजही होणार नाही आणि मुंडा उंची किती घ्यायची याचा प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. पहा, तर इथं उंची घेऊ आधी आपण ब्लाऊजची. 13 + 1 14 इंच आणि एक लाईन ओढून घेते. इथं मी आता 32 साईज घेते. पहा, 36 साईजमध्ये 40 साईजमध्ये मी मुंडेची उंची कमी जास्त करून दाखवलेली आहे. तर आता मी आज 32 साईजमध्ये तुम्हाला मुंडेची उंची कमी जास्त करून दाखवेन. आता इथं सर्वसाधारणपणे 32 साईजमध्ये मुंडा घेर जो आहे तो 6.5 इंच असतो. तर पहा, जास्तीत जास्त 6.5 पर्यंत येतो, कोणाचा कमी जास्त सुद्धा असू शकतो. तर त्या पद्धतीने मी कसा कमी जास्त करायचा हे सुद्धा सांगेन. आता इथं 5 इंच मी शोल्डर घेणार आहे. ठीक आहे, 32 साईजसाठी मी शोल्डर घेतलं 5, इथूनही घेणार आहे मी 5 इंच आणि मुंडा घेते मी इथं 5.5 इंच आणि इथं एक लाईन ओढून घेऊ. ओढल्यानंतर आपली छाती किती आहे 32, तर त्याचा चौथा भाग किती होतो 8 आणि यामध्ये 1.5 इंच मार्जिन. आता इथे तुम्ही नवीन शिकणारे असाल, 2 इंच मार्जिन लागत असेल तर 2 इंच मार्जिन घेऊ शकता. कमरेचा चौथा भाग इथं 6.5 इंच म्हणजे 26 इंच कंबर आहे. त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी प्लस करून घेतलेलं आहे आणि 1.5 इंच मार्जिन आहे. आणि हे जोडून घेऊ. पहा, इथे या पद्धतीने जोडून घेतल्यानंतर आपल्याला आकार द्यायचे मुंड्याला. तर 32 साईज लहान आहे म्हणून 1.1 इंच आणि वरती 1 पॉईंट असा मी घेतलेला आहे. इथे घेणार आहे अर्धा इंच आणि इथे डाऊन करायचं आहे अर्धा इंच. ही मुंड्याची जी उंची आहे त्याचा करणार आहे मी सेंटर. पहा, सेंटर केल्यानंतर सरळ मिळाले 0.75 इंच, एक 0.75 इंचापर्यंत. आता मी इथं अंदाजे घेतला, परंतु मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा, इथं बरोबर 0.75 इंच मी सरळ आले. मला प्रॅक्टिस असल्यामुळे मला अंदाज आहे किती इंचापर्यंत हे अंतर भरतं ते. आता इथून सरळ आल्यानंतर पहा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचे. पहा, हा झाला आपला बॅक पार्टचा मुंडा आणि आपल्याला नेहमी मुंडा बॅक पार्टचाच मोजायचा असतो. 6.5 इंच मुंडा घेर आहे तर तो आपल्याला मोजायचा आहे. इथे अर्धा इंच मार्जिन सोडून देऊन इथं या पद्धतीने मुंडा मोजायचा. आता इथं माझा मुंडा किती भरलाय पहा, 7.25 इंच हा मुंडा घेर भरलेला आहे आणि मला हवा आहे 6.5 इंच. मग आपल्याला इथं काय गरज आहे? मुंडेची उंची कमी करण्याची गरज आहे. तर ती कशी कमी करायची पहा, 5.5 इंच जिथं आपण मुंडेची उंची घेतलेली होती तिथं मी पाव इंचाने हा मुंडा कमी करून घेते. म्हणजे किती होईल हा मुंडा पहा, बरोबर 5.25 इंच हा मुंडा होणार आहे. आता आपल्याला इथे हा पॉइंट आणि इथे हा पॉइंट आणखीन एकदा चेक करून पाहायचं बरोबर 8 इंचच आहे का, तर पहा आहे आणि हे 1.5 इंच मार्जिन. तर हा आकार आपल्याला आता नको आहे, आपल्याला 6.5 इंच मुंडा घेर हवा आहे. तर आपण इथं मुंडेची उंची कमी करून घेतली, 5.5ची 5.25 इंच करून घेतली. 5.25 इंच इथं मुंडाची उंची झाल्यानंतर मगाशी जसं आपण 1 इंच आणि वरती 1 पॉईंट घेतलं होतं त्या पद्धतीने घ्यायचं. इथे सुद्धा त्याचप्रमाणे अर्धा इंच आतमध्ये येऊन इथं अर्धा इंच डाऊन करायचं सर्व साईजमध्ये. आता हा जो सेंटर केलाय तो सुद्धा आपला पाव इंचाने असा वरती जाईल सेंटर सुद्धा. मग पाऊण इंच सरळ येऊन असा मी मुंड्याला आकार दिला. आता मी मुंडाघेर मोजून घेते. एक पाव इंच मुंडाघेर जास्त आला तरी चालेल, म्हणजे 6.5 ऐवजी 6.75 इंच भरला तरी चालेल, कारण शिवण्यामध्ये पहा थोडंफार आपलं कमी जास्त होतं, त्यामुळे मुंडाघेर आपला बरोबर होऊन जातो तो. परंतु 6.5 आहे आणि 7 इंच ठेवू का असं करायचं नाही, पाव इंच एक्स्ट्रा असला तरी चालेल. तर इथून मी हा मुंडाघेर मोजून घेते. तर पहा 6.75 इंच इथं तुम्ही पाहू शकता, बरोबर 6.75 इंच इथं मुंडाघेर आपला आलेला आहे. म्हणजे हा आपला मुंडा परफेक्ट आहे. जर तुम्हाला पाव इंच सुद्धा नको असेल लूज तर अजून एक लाईन, फक्त एक लाईन तुम्ही उंची जी आहे ती कमी करा, अजून फक्त एकच लाईन. आता पाव इंच करू नका, नाहीतर खूप जास्त होईल मुंडा कमी. त्यामुळे एक पाव इंच अजून एक तुम्ही एकच लाईन कमी करा आणि जसे सेम आकार दिले त्या पद्धतीने आकार द्या, म्हणजे परफेक्ट 6.5 इंच भरेल. परंतु पाव इंच लूजिंग असलं तरी चालेल, परंतु कमीसुद्धा नको आहे. तर आता इथे मी कमी करून दाखवला, परंतु आता इथे हा भरलाय आपला 6.75 इंच आणि तुम्हाला हवा आहे 7.25 इंच. तर तुम्ही काय करायचे, ही जी मुंडेची उंची घेतलेली आहे ती पाव इंचाने प्लस करून इथे आता ही उंची आपण वाढवली. वाढवल्यानंतर आता परत तुम्हाला सेम आकार द्यायचे आहेत.
इथे मुंड्याची उंची 5.5 झाली. जेव्हा तुमची मुंड्याची उंची कमी असते, म्हणजे आता इथे किती आहे, 6.75 आहे आणि तुम्हाला 7.25 हवी आहे, तर त्यावेळेस तुम्ही अशी मुंड्याची उंची वाढवून परत आहे असे आकार द्यायचे आणि मुंडा घेर जो आहे हे अर्धा इंच मार्जिन सोडून पहा मुंडा घेर मोजायचा. तर पहा बरोबर 7.25 इंच इथं मुंडा घेर आपला आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मुंडेची उंची कमी जास्त करायचे. मग तो ब्लाऊज प्रिन्सेस असो, कटोरी असो, फोरटक्स असो किंवा डीप नेक असो, कमी गळ्याचा ब्लाऊज असो, बोट नेक असो, कॉलर ब्लाऊज असो, तुम्ही सर्व ब्लाऊजमध्ये याप्रमाणे मुंडा घेर मोजून तुम्ही कमी जास्त करायचा आहे, तरच ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये परफेक्ट बसतो. तर पहा अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करून तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर परफेक्ट येतो. ब्लाऊजमधले बरेच प्रॉब्लेम जे आहेत ते दूर होतात. सर्व गोष्टी बारीक सारीक फॉलो करायच्या म्हणजे ब्लाऊज आपला परफेक्ट बनतो. आता इथं मी तुम्हाला मुंडा उंची कमी जास्त कशी करायची हे सांगितलं. म्हणजे काय असतं पहा, मुंडेची उंची जी आहे ती मुंडा घेरावरती डिपेंड असते. आता इथे मुंडा घेर 6.5 होता म्हणून आपल्याला किती लागला मुंडा घेर, इथे मुंड्याची उंची किती लागली, 5.2 लागली आणि 7.25 इंच मुंडा घेर आहे आता इथे. तर त्यावेळेस मुंड्याची उंची किती लागलेली आहे आपल्याला, 5.5 इंच. याप्रमाणे उंची जी आहे मुंडेची ती कमी जास्त होत असते, फिक्स अशी मुंडेची उंची नसते. त्यामुळे मुंडा घेर तुमच्या ब्लाऊजचा किती आहे हे चेक करा आणि त्यावरून मुंड्याला आकार द्या आणि मग तुम्ही घेर मोजून किती ठेवायचा आहे मुंडा मोजून ठरवायचं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.